सिंधुदुर्गातील 42,000 पात्र शेतकऱ्यांना 90 कोटी रुपये पीक विमा नुकसान भरपाई वितरित होण्यास सुरुवात. पीक विमा नुकसान भरपाई वितरित करणारा सिंधुदुर्ग राज्यातील पहिला जिल्हा. पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना अंबिया बहार सन 2024-25 अंतर्गत विमा नुकसान भरपाई वितरणाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालय, सिंधुदुर्ग येथे पार पडला. या कार्यक्रमास मंत्री नितेश राणे हे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. सन 2024-25 मध्ये जिल्ह्यातील जवळपास 42,000 पात्र शेतकऱ्यांना जवळपास रक्कम रुपये 90 कोटी एवढी विमा नुकसान भरपाई रक्कम दिवाळीपूर्वी वितरित करण्यात येत आहे. यामध्ये आंबा पिकासाठी अधिकतम प्रति हेक्टरी रुपये 86,000 तर काजू पिकासाठी अधिकतम प्रति हेक्टरी रुपये 57,600 एवढी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात अदा होणार आहे. आज झालेल्या कार्यक्रमात यातील 15 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष प्रयत्नामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळाला आहे. शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई वितरित करणारा सिंधुदुर्ग हा राज्यातील पहिला जिल्हा ठरला आहे. No. 1 Nirdhar News, Sindhudurg.
यांनी समोर यावं. यानंतर सोना संदेश चव्हाण. यानंतर विजय पंढरीनाथ तावरे, महसूल मंडळ. होत आहे. चेक वितरण होत आहे. चेक वितरण होत आहे.
पुढे या, पुढे.
विवेकानंद.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. Fizium Furniture Mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.